उभं राह त्यांच्या बरोबर हां आणि आज म्हाका एक सांग गावच्या लोकांनी त्या धरून मर्डरांना धरून दिवप रे म्हटल्या आज जे गोयंत्र घडटा न्हू नेता पोलिसांचं भय ना रेप जाता न्हू पोलिसांचं भंय ना मॉलेस्टेशन जाता पोलिसांचं भय ना दोन वर्षांच्या भूग्याचे रेप आणि मॉलेस्टेशन जाता भय ना पोलिसांचं सरकाराचो भय ना हे मंत्री ह्यांना मंत्र्यांक ग्रांटेड घेतल्या ह्या सरकाराक ग्रांटेड घेतल्या ह्या मयग्रंटांनी माझ्या गावात येता माझ्या मनशाचा मर्डर करता आणि कान कापून सांगता तो माझ्याकडे तोंड झालं म्हणून कानच उडला लोक कापून कापासतात पळया आणि घातल्या हातीन आज व गाव कालच्यान हा सर चोवीस वरां मंत्री येना मरे मोविन गुदिनो तूच मरे गोवा मैल्स त्यांना दिला या, या लोकांच्या पोटाचे मारून या लोकांच्या पोटाचे मारून तूच दिला मरे त्यां रे हे पळ आता कांप मोविन गुदिनो तुका सांगता हा तू या पेडणेकरांच्या पोटाचेर मारला मोहिन पुतून मारला आणि मा कोण सांगता साकळे आणि पेडण्याच्या मध्ये डिस्टन्स चढ ना मेक्स्ट टू मेक्स चाळीस किलोमीटर आहात किती रे आज काळाची गरज आहे सगळ्यांनी हा येऊन लोकांबरोबर उभं राहतो आज इन्सिडंट घडला परत झाले कोण जबाबदार रे हां अरे तुम्ही एक सांग काल पोलीस त्यांना कॉपरेट करीना फाटन मडे गेला मरे पिरण्याच्या मडे ना हा वाट ना इतक्या भियेतात कित्याक रे जेन्ना गोयकारांनी आपल्या हक्का गा खातीर प्रोटेस्ट केला व ब्रिज येतालो म्हणून जाग्या खातीर जा गा प्रोटेस्ट केला त्यांचे हात घातला मरे प्रोटेस्टाच्या टायमाचेर हजार पोलीस असतात तुमचे आणि जाय जे बाकीचे पोलीस खंय गेले हे वीस आणि पंचवीस पोलीस तेका धरतले आणि ते दोघू जण पळून गेले सपोजी आज जे मयग्रंट मॅनेज ते झाला खातीर जाला झाला तुमचे तुमच्याकडे पॉलिसीच ना मायग्रंटांची आयज ईच अँड एव्हरी गावांनी अरे आयज म्हाका एक सांग आयज ज्या गावांनी सगळे भायले लोक येऊन रावता खबर रा, आह तुम्ही स्ट्रीक पॉलिसी काढल्या रे पॉलिसी काढल्या त्यांचे कोण येता भाड्याक रात्री सुद्धा एक एक टायमार जा सारखे जायना जाता खंय जायना म्हणून ही परिस्थिती आयज आयज भायलो मनीस येता आणि गोयकारांना मारून उडयता आणि ही टॅक्सीकारांनी जाणीव करून घेऊन जाय कापासता जाऊ जाणू गोयचे सगळे टॅक्सी बंद करा सगळे टॅक्सी बंद झाले तुमचं एक टॅक्सी भाव आयज मेला हर मर्डर केला त्याचा कान कापून उडयला परत सांगता ल जाऊन बंद करा बंद जाय सगळे जो मेरें चेजे। चीफ मिनिस्टर येऊन सांगिना सरकार तुझ्या दारी प्रशासन तुझ्या दारी खंय गेले प्रशासन तुझे खंय गेलं प्रशासन आज या लोकांकडा प्रशासन कित्याक उभे रावना आणि पोलीस त्या मयग्रंटांना कितें सपोर्ट करतात बरोबर किती रावना आज काळाची गरज आहे सीएम प्रमोद सावंतांचे स्पष्टीकरण दिवसांनी हा खरंच सरकारक टार्गेट करीना तुम्ही सरकारान बसल्या म्हणून विचारता आणि प्रवीण आंदेकरांना येऊन सांगपाची गरज असा बाबा तुझे प्रॉब्लेम येशू तू काय किया आयज तू म्हटलं तू भायलो वास्कोचो म्हणून वास्कोचो नो हा हे गोयचं नागरिक हक्क हा खावां वचून विचारपारे आणि हा तुका विचारता काल इन्सिडंट झाला चोवीस जाऊन गेली आता काल साडेन सुमार का इन्सिडंट झाला हो आणि अजून तुमची उपस्थिती ना सर म्हटलं तुम्ही किती लोकांना फोंडांत घालत उठल्यात ते पळया तुम्ही आज सगळे लोक आज गावचं लोक डिमांड करता किती त्यांना न्याय मिळव म्हणून किती धाडा पातशी पोलीस आणि सोडून काढा त्यांना आणि ते मेळणार जाल्यार उगी रावचे आणि टॅक्सी कारण सांगता भायर सरला सगळे गोयचे टॅक्सी कारण सपोर्ट करपाक येयात तांकां आय तुमच्या पोटाचेर हे सरकारान पांय थेलो आसा की मोपा एअरपोर्ट येऊन गोयकारांक कांय फायदो जावना इवन मायग्रेट भरल्या थंयसर सगळ्या एअरपोर्टाचेर कितें धंदो दिताले जॉब दिताले कितें कितें दिला तुम्ही कांय दिवंक ना तुमी कितें रे आजून मेरेन गोयकार बेकार आनी जॉबा खातीर वळवयता कितें हे ते म्हणटा जंगल काबार केला ते कितें रे तेंच्यानी आशेन आपले जमिनी सुद्दां दिले पूण आयज तांकां मेळ्ळा झिरो कांयच मेळोंक ना तांकां मागता सरकाराकडे मंत्री कोण आहात कन्सर्न डिपार्टमेंटचे आणि हेचे होम डिपार्टमेंट सीएम आमचा सीएमात येऊन या, सी या, या लोकांना सांगा बाबा कियाक फेल झालेत ते क्राईम कर, कंट्रोल कर नमुद नमुद आम चाया चाया आम एक नमूद करता आज एक हा मुद्दा नमूद कियाक करता की बाकीच्या टॅक्सी भावांबरोबरच एक संकेत महादेव आणि बापू गवत हांच्यानी मोलाचा वाटो त्यासतानाबान करबी हांच्यानी मोलाचो वाटो आणि त्यांची खरी आम्ही कौतुक करता की त्यांच्यानी आपल्या जिवार उदार जाऊन त्यांच्यानी त्यांना ते, एकविरले सरकाराकडे मागता लॉ अँड ऑर्डर जर घालपाची असा तुमकां जाल्यार मी सिरियसली घेयात आणि आता जसे शंकर पोळजीन जे विषय काढले त्या विषयाचे मातो लक्ष द्या आमचे भुरगे थं बाहेर टॅक्सीक लागून तळमळटा आणि भयलांक हाडून तुम्ही काउंटर दिल्या आणि धंदो जो करता तो आमच्या पेडणेकरांच्यावर धंदो करून आमच्या पोटार पाय मारून धंदो करू नका अजून जागे जाय टायम वचूंक ना अजून सरकारक परत हे करता विनंती करता की बेगिनात बेगीन पेकिन हे जे अंदाजूनी मोपा एअरपोर्टाचे भायल्या लोकांक काउंटर देऊन ते बेगिनात बेगीन टॅक्सी घालात कायदो हातीन घेतलो जाल्यार ताका जबाबदार तुम्ही टॅक्सी टॅक्सीभाव असले त्यांना आज आम्ही थंय जेन्ना सगळे आमचे भाव थंय आशिल्ले आनी आणि एक एकतरी आडून आले थंय की पोलिसांचे जे इन्वस्टिगेशन आह ते व्हेरी लाईटली एक्सिडंट म्हणून धरूनच त्यांचे इनवस्टिगेशन चालू असं आणि जेन्ना आमच्या भावांनी थंय नोट केले जेन्ना सगळ्याक भोंवताले त्यांना आमका त्या आमचा जो देवीदास कोणाडकर गेलो त्याचा एक पडलेलो आशिल्लो पडलेला आम्ही नोट केलो आणि त्याच्या उपरांत पी आयक आपले की असो असं त्याचा थंय पडलेला असा म्हणून आमच्याकडे फोटोग्राफू आहात त्याच्यानंतर पोलीस आले त्याचे चप्पलय थंय आशिल्ले तो जो गाडयेचो हारसो आशिल्लो स्कुटरीचा तो थंय ब्रेकेज कंडिशन असं असे लाईटली इन्व्हेस्टिग इन्व्हेस्टिगेशन असताना पोलिसांनी अशी इतली हय है करची नाही अशी मला पोलिसाकडे पोलिसांनी आमकां सगळे तऱेचे कॉपरेशन दिले असा आम्ही त्यांच्यावर आरोप करिना पण असे एक्सिडंट म्हणून पहिलीच जर तुम्ही कनक्लुजन जर काढतले जाल्यार ते काढत योग्य नय आणि केले जे हो आम्ही पोस्टमॉर्टम करताना डॉक्टराकडे जेव्हा उलयले फोनाचेर म्हाका सरळ सांगले की जो कान कट झाला तो ॲक्सिडंटान कट दिसना तो मुद्दाम कट पर्पजली कट केला असे त्याचे दिसता म्हणून आणि त्याच्यानंतर मागे ही सगळी सूत्र हल्ली आणि आमच्या टॅक्सी भाव सकाळी पासून कालपासून ते राती माजोव पासून ना रात साडेतीन चार बाबड्याचे सायटी थंय आशिल्ले आणि आज परत सकाळी उठून ते सांचे आमच्या त्या टॅक्सीभावचे देविदासचे फ्युनरल जायसर थंच सगळे आशिल्ले त्यांच्याने धंदो पळव आपले पोट पळव आपले तान भू विसरून सगळे त्यांनी पोलिसांक आज त्यांच्या हेल्प केल्या खंय आज आमचे जे एक्वि आहात त्यांना धरपाक पोलिसांक शक्य झाले हा पोलिसांचे आभार आमकां कॉर्पोरेशन सगळे त्यांनी केले आमचे टॅक्सी टॅक्सीभाव आपल्या हातीन कसलाही तो कायदो हातीन घे ना त्यांनी शांतपणे सगळे त्यां सहकार्य केले पण गव्हर्मेंटान हर जसे आमच्या टॅक्सी टॅक्सीबॉन सांगले की जे लोक आपल्या घरात हे भायले लोक भाड्याक दवरता भाड्याक दवरतात एट दी सेम टाईम त्याच्या जे पोलीस व्हेरीफिकेशन करू जातो तो जो फॉर्म भरून देऊ जो तो दिवपाची गरज आयज असा जे मला आता हाडून आले ज्याच्याकडे तो रावतालो रावता त्या कसल्याच काय हे त्याचे फॉर्म बी भरून ना आणि आता आमचे डेप्युटी सरपंच हा त्यांच्या सांगले की आम्ही ऑलरेडी रिजोल्युशन घेतले आणि त्यांच्याने व्हेरिफिकेशन केल्याशा कोणा जोडू नका म्हणून लोकांकुय सगळे जागृत केले तर त्या संदर्भात आमचे डेप्युटी सरपंच आसा हंगा वसंत नाईक ते तुम्हाला सांगतले आम्ही एक एक जे आमचे पंचायत फॉर्म झाली त्यांना दोन महिन्याच्या पहिली आम्ही रिजोल्युशन असं पास घेतलं की हंगा जे कोण रेंटाक दोरतात हंगा वारखंड जर पंचायती त्यांच्यानी सगळ्यांनी व्हरिफिकेशन करपाचे म्हणून आणि चडान चड लोकांनी आमच्याकडे हाडून दिलेले असा तसेच हा ना ज्यांच्यानी करू आम्ही परत परत इंटिमेट केले आणि नोटीस सुद्धा दिलेली असा तुम्ही व्हेरीफिकेशन करा म्हणून आणि आता हो हो जो ॲक्सिडेंट झाला बा, आणि जे मारलो देवानंद आमच्या टॅक्सी भावात तसं जावचो नाही म्हणून त्यांना ते, आणि परतून एकदा परत स्पेशल मिटींग घेऊन सांगतले की व्हरीफिकेशन त्यांच्यानी करूक ना फक्त वारखंड नागरच नाही बाकी सगळ्यांक आम्ही आवाहन करता की सगळ्यांनी करून घेऊचे व्हरीफिकेशन ते पोलीस व्हेरीफिकेशन आणि मदत करपाची हचेर आणि बाकीचे जे हंगा जमले जितले टॅक्सीकारांक बरे करू म्हणतात त्यांच्यानी इतली मेहनत घेऊन हंगा धाव शंभर दोनशे ता करांनी हंगा हेल्प केलेले असा आणि ह्यांना ज्यांच्यानी मर्डर केले असा त्यांना धरलेले असा असेच तुम्ही आम्हाला हेल्प करत आम्ही बी तुमच्या बरोबर असे असले आणि जाता तितले करून आम्ही तुम्हाला मदत करतले थँक्यू भाव देविदास एक रिक्षेवर मारून त्यांच्यानी एक मर्डर कशी केली असा आणि हे गाठी जे आहात त्यांच्यानी हे केलेले असा दृष्ट हा त्यांच्या फॅमिलीबरोबर आमचे सगळे युनायटेड टॅक्सी ब्रदर त्यांच्या दुःखात सहभागी असतात आणि आज काल सुद्धा कालच्यान आम्ही अजून मेरेन आमच्या टॅक्सी भावना दुःख इतलं वाटतं की तेका मारलो त्यांना पोलिसांनी त्याची बॉडी कासारम नव्हली आणि थंयसून तीन वर तो डॉक्टर सांगतालो की पुलीस ही केस आणि पुलीस येल्याशिवाय आम्ही ती बॉडी देणार दोन्ही पुलीस स्टेशना वयल्यान तीन वरां थंयसर एक सिंगल पुलीस येऊन ती बॉडी घेऊन बांबोळे धडपक पोस्टमॉर्टम ते कित्याक फाटी फुडे सरताले कळना की तेचो एविडन्स चेंज तो आणि किती बदलपाक हेचे भितर कितें आणि षडयंत्र पोलिसांचे असले हें कळना आणि तीन उपरांत जेन्ना गांवांतली तेजी फॅमिली रस्त्यार देंवली रस्तो बंद केलो त्यांना पुलीस आले आणि जबरदस्तीन ती बॉडी थंच्या काढली सकाळ ते खाल कसे केले ते बॉडीच्या बरोबर सुद्धा रक्त व्हावताले हॉस्पिटलान एक, के के ले ले हो एक, तेजर तेजर एक चादर त्याचे घाल नसली आमच्या टॅक्सी भावां त्याचे एक टॅक्सी चादर लागतात घातली लज दिस की अशा त्याच्या भळा रक्त वाताले आणि एक हॉस्पिटलान एक त्याचे चादर नसली दाप इतकी त्यांच्यानी ते आमच्या टॅक्सी भावांची विटंबना काल पण दुःख झालं अजूनही आणि आता चोवीस वरां काल आम्हाला पी पी डी एस पीन सांगलेले की अगदा धरून त्यांरून म्हणून पण त्यांच्यानी धरू ना आम्ही शांततायेन आमचे सगळे टॅक्सी भाव असले ते रात दीस चालू असले त्यांचे सगळे चेंज थेंच कर ती रिक्षा त्यांच्यानी ख पैनिली पहिली कोण जाणा सातांक सुमार त्यांच्यानी संक सुमार जे बॉडीक अग्नी दिवप वेळ येलो त्यांनाच कळले की ही रिक्षा हा आयल्ली असा म्हणून आणि त्यावेळेस आमच्या भावांनी ती रिक्षा धरून आणि ते जे कोण मर्डर करपी धरले आणि पोलिसांच्या आण साधीन केले आणि त्यांनी पोलिसांनी आणी वर आणि स्टेटमेंट दिला की आम्ही धरला म्हणून हे आणि हे कसे दिसतं पोलिसांचे खच इनवॉल्व्हमेंट नसले खे आम्ही दिसनासले सीसीटीव्हीचे ती खंसून गेल्या हे सांगपाक आम्ही दाखवून दिला की हेच्या फाटल्या पाठलाख केला ते ते एक कलर ना वयल्यान कोणी राती स्टेटमेंट दिला त्यांना परत वसून त्यांच्या हे करज करत दबाव हाडला की तू पहिला मरे तुम्ही सान मार तू सानन मार तुका फाल्या मग ते पोलीस स्टेशन येऊचे तो स्टेटमेंट चेंज कोण पुढे वचना यांचे काम असं ते राती स्टेटमेंट दिला त्याचे पुढे त्याचे कारवाई करण्याची पण ह्या हे विसंबून न राहता आमचे जे युनायटेड टॅक्सी ब्रदर आहात यांच्या आणि गावाच्या लोकांनी त्यांना धरून दिलेले असा आणि आता जे कळ् की ते जीएमआर कंपनीक गोवा माईल्स शेड बांधता ड्रायव्हरांक खं गोवा मायल्स आमकां सगळे टॅक्सी भावां गोयकारांना सोपवून येणार आणि त्यांना जीएमआर इतकी किती अपुरवय करतात म्हणतात बाकीचे ड्रायवर निबराग असता वताक आसता पण गोवा मालसाच्या स्पेशल ड्रायवरांक ते लेबर सेट बांधप आणि खंय तरी आर कंपनी कंपनीकडे परत एकदा जी बोटां वळली आसात आर कंपनीन हाचे पहिली एक पाय मोडून घातले हे अशोका बिल्डर आर कंपनीन जे हे बांधला ब्रीज बांधताले दुसरं त्या कांबळी म्हणून त्या कोणान चिड्डून मारला त्यावेळेला सुद्धा आमचे टॅक्सी ब्रदर नसले जर तेका सुद्धा ते खे हो मारून त्याला कुर्तर असले कळचेच नसले पण त्या अफात सुद्धा टॅक्सी ब्रदर थं सगळे उभे राहून तेका न्याय मिळवून दिवस प्रयत्न केला आणि त्यांना काय तरी ते आमदारान सेटींग करता म्हणून सांगलेले पण ते झाले ते आजकालच कोण म्हण ते काशीनाथ काशिनाथ म्हणून ते हातपय मोडले शेड्ये त्या अजूनही मोहम्मद मोमदल मेळ ना पण आता किती सेटींग झाला त्या विषयाचे उलय उलयना आणि हे जे आर कंपनी आणि गोवा माल्स कि्याक घेतले आणि मीन गुदिनो कि्याक घेतले तो चोर हे बी जे पी पार्टी त्या काँग्रेसी असताना चोर चोर व चोर कंपनी व चोर आमदार ही गोवा माल चलयता आणि गोयकारांचं सत्यानाच करी गोवा टॅक्सी हाडल्या आणि तेच मनशान त्यांना हयसर जे एम आर कंपनी इतली अपुरबा करता ज्यांच्यानी आश्वासना ह्या पेडणेकरांना दिल्ली की तुमच्या टॅक्सीकारां तुमचे इतले टॅक्सी मेळले तुम्हाला हक्कचा थंयसर बिझनेस मेळलो तुमका हक्काचे थंय जॉब मेटले पण आमकां हैसर जॉब ना आयज हांगा महाराष्ट्राचे फोर्टी सेवन गाडयो आसात परमीट गाडो ना स्टाफाक व्हरपाक वरपात त्यांजनेस प्रत्येक महाराष्ट्रात मनीस थंसर हे करतात सर्वीस करता गोयकारां थंसर जॉब ना एअरपोर्ट जो बांधला वो फक्त पेडणेकरांना सत्यानाश कर या एअरपोर्टाचा फायदो असो काय ना वो, वो फक्त या आमदारांचं चाळीस आमदारांचं जे गोयकार म्हणून आम्ही निवडून दिला त्या गोयकारांना नीच म्हणसांना आम्ही निवडून दिल्या हे फक्त घाटयांक पोचपाक जे घाटी लेबर हाडटा आणि मग ना गोयकारपणा अरे तुम्ही पेमेंट कितलो दिता गोयकार पळल्यात ते इंटरव्ह्यूक पहिली भायर मारता तू मारा इंटरव्ह्यू हा माझ्या इले रे तुमको हम जॉब नहीं देंगे म्हणतात गोयकारांक जॉबूच दिना ते आणि वयल्यान कोण दर्या असताना इतले त्रास करून जर जॉईन झालो जर त्या स्टाफाक ते हॅरेसमेंट दिवप आणि हे फाटले फावटी सुद्धा कळे असे आम्ही कोपून घेऊचे ना हे आता मुस्लिम हे आता ह्या बॉय भायले म्हणजे ह्यांनी म्हाका सांग डायरेक्ट जर तू कान जो कातरताय पळय जाल्यार म्हाका सांग गुंड गर्दी चल्ल्या बी जे पी गोवर्मेंट आसताना हे खंय चल्लाय म्हाका सांग हेचेर एक्शन घेयना गोवर्मेंट म्हाका सांग डायरेक्ट तलो हाडलो डायरेक्ट हे करतलो हाँ? कान कपूर मर्डर करतलो हेचे एक्शन घेक ना हे प्लीज हा रिक्वेस्ट करता गोव्हर्मेंटात बीजेपी भी गव्हर्मेंटात की हेचे एक्शन घेऊन प्लीज आणि पंचायतीक हा रिक्वेस्ट करता पंचायती वारकरण पंचायती जोपर्यंत व्हेरिफिकेशन ना पण कोणी अशा रुमां द्याय ना कळे आमची पुढे आमची बायल भुरगी आहात फाल्या आज आमचं आमचं भाव आमचं देवीदास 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 कोनाडकर गेलो फाल्या आम्ही वयतले फाल्या आमकां कोण मारतलो म्हाका ह्याच्यावर गव्हर्मेंट एक्शन घेवचो ना का घेतलो काय ना हा आम्ही आता अख्खे रान भोवले पय कळे आमकां गरज नसले हे काम कोणाचे पुले आले पुलेचे काम असले पण आम्ही भोवले आमचे पन्नासशे भुरगे रानान भोवले कळे म्हाका हे काम कोणाचे आमचे हा पण आम्ही पुलिसांक हेल्प केली म्हाका सांग इतके ना ने ने ना, ना ते इतके दोघ जण मेळोकना ते पण दोघ जण मेळ् आणि दोघ जण मेळूकना अख्खे मेळूंक ना ते हे आता कोण हे करतो हे गोव्हर्मेंटान ऍक्शन किती ते घेऊ थँक्यू देव बरें करूं